वृक्षारोपण हा भविष्यासाठी केलेला एक मौल्यवान ठेवा आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील पोलीस ठाणे पत्रकार बांधव व पोलीस पाटील यांच्या वतीने आणि पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या पुढाकारातून रविवार दिनांक 27 जुलै रोजी पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करत भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात तब्बल 500 झाडांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाला परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वृक्षारोपणाच्या या उपक्रमात पोलीस पाटील, स्थानिक पत्रकार बांधव, सामाजिक संघटना तसेच गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. उपस्थित मान्यवरांनी वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून देत पर्यावरण संवर्धनासाठी सातत्याने प्रयत्न करणे ही आपली सामाजिक जबाबदारी असल्याचं प्रतिपादन केले. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी म्हणाले की, पोलीस प्रशासन फक्त कायदा सुव्यवस्था राखण्यासाठीच नाही, तर समाज उपयोगी कार्यातही नेहमी पुढाकार घेत असते. वृक्षारोपण हा भविष्यासाठी केलेला एक मौल्यवान ठेवा आहे. त्यांनी सर्व ग्रामस्थांना लावलेल्या झाडांची निगा राखण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोरी पोलीस ठाण्याचे PSI SM Thorave यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्थानिक बीट जमादार दिलावर खान यांनी केले. पोलीस व स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नातून आयोजित हा उपक्रम जिंतूर परिसरात आदर्श निर्माण करणारा ठरला. या वृक्षारोपण मोहिमेनंतर ग्रामस्थ, पोलीस, पत्रकार व पोलीस पाटील यांनी एकत्र येऊन झाडांच्या निगा राखण्याचा संकल्प घेतलाय. पोलीस दलाच्या पुढाकाराने पर्यावरण संरक्षणासाठी सुरू केलेल्या या मोहिमेचं सर्वत्र कौतुक होत आहे. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बोरी पोलीस ठाण्याच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पोलीस पाटील, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.